Venkatesh Paradise Pune.
Amenities club house, स्वतंत्र parking,
Party lawn, children's play area, lift.
solar system, आमचा पत्ता सर्वे नंबर दोन, हिस्सा नंबर दोन C, five B oblique seven, seven A oblique ten, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart Saswad.
Amenities
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम, आमचा पत्ता survey number four oblique twenty, Swami Samarth मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. माहूर व संपूर्ण काळदरी खोऱ्याला वरदान ठरणारं माहूर धरण पावसाच्या सतत धारेनंतर पूर्ण क्षमतेने भरून वाहू लागले आहे. यावेळी माहूर ग्रामस्थांच्या मध्ये आनंदाचे वातावरण पसरत आहे. एकोणीसशे बहात्तर दुष्काळात बांधलेलं धरण आज माहूरची जलवाहिनी म्हणून ओळखली जाते. या धरणावर महाराष्ट्रातून अनेक पुरस्कार मिळवलेली प्रतिष्ठित माहूरजाई पाणी वाटप संस्था या संस्थेच्या माध्यमातून अनेक प्रकारे पाण्याचे नियोजन केले जाते. आठ माही धरण चालणारे त्याचं नियोजन बारा महिन्याच्या कॅलेंडर वर्षाप्रमाणे केलं जातं. संपूर्ण परिसरातून जवळजवळ बावीस ते पंचवीस हजार टन ऊस सोमेश्वर साखर कारखाना इकडे पाठवलं जातं. सातशे ते आठशे हॉर्स पॉवरच्या मोटरीनं ही योजना चालते. दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर माहूरजाई पाणी वाटप संस्थेच्या वतीने काळदरी खोऱ्यातील अनेक गावांना मोफत पाणीपुरवठा केला जातो. ही योजना राष्ट्रातील आदर्शवत संस्था आहे असे माजी जिल्हा परिषद सदस्य बबुसाहेब माहूरकर, नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष शरद जगताप यांनी सांगितले. आज पूर्ण क्षमतेने धरण वाहू लागल्यानंतर माहूरजाई पाणी वाटप संस्था समस्त ग्रामस्थ माहूरजाईला साडीचोळी विधिवत पूजा करून जलपूजन करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद सदस्य बबुसाहेब माहूरकर, नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शरद जगताप, राम जगताप, सत्यवान गोळे, पिंकू माहूरकर, तुकाराम जगताप, रवींद्र जगताप, महादेव जगताप, अमोल गोळे, आत्माराम गोळे, बाळासाहेब जगताप, धनाजी जगताप, पुजारी शिवकुमार गुरव यावेळी उपस्थित होते. आपण पाहत आहात सह्याद्री चोवीस बाय सात. मी सचिन गोंधळी. पाहत राहा सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.